शिवसेनेचे सांगोल्याचे उमेदवार आनंदा माने यांच्या प्रचारासाठी आज राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे जे आहे ते सांगोल्यात आले होते. त्यांचं आता भाषण झालेलं आहे आणि त्यांच्या सभेसाठी आलेली जी काही गर्दी आहे त्यांच्यासोबत मला बोलायचं आहे आणि त्यांच्या भावना जाणून घ्यायच्या आहेत. एकनाथ शिंदे आज आनंद माने यांच्यासाठी सांगोल्यामध्ये आले होते, काय भावना आहे तुमची?
आनंदा माने एक हजार टक्के विजय होतील.
कशासाठी?
त्यांचं काम चांगलं आहे पाठीमागचं पण आणि इथून पुढं पण काम चांगलं करतील ते.
बर, काय वाटतंय तुम्हाला, कुणाची हवा आहे आता सध्या सांगोल्यात?
सांगोला तालुक्यामध्ये आदरणीय या तालुक्या या राज्याचे उपनेते शहाजीबापू पाटील यांच्या नेतृत्वाखाली काम करणारे शिवसेनेचे सर्व तेवीस उमेदवार आणि आनंद नगराध्यक्षपदाचे उमेदवार आनंदभाऊ माने यांची या ठिकाणी हवा आहे आणि येत्या तीन तारखेला ती हवा कशी असते हे पूर्ण महाराष्ट्राला दिसून येणार आहे.
हम्म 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 आपण दुसऱ्या बाजूला भाजप आहे, पालकमंत्री येऊन बसायला लागली इथं.
कोणी येऊन बसू द्या, कोणी येऊ द्या, शेर अकेला काफी.
हम्म
इथं शहाजीबापू एकमेव या तालुक्याचे हुकमी एक्के आहेत.
हम्म हम्म
ते जसे एकोणीसशे नव्वद पासून या तालुक्यामध्ये प्रवेश केलेला आहे तसं आजपर्यंत ते एकटेच आहेत आणि त्यांना जरी बापू ज्यावेळेस काँग्रेसमध्ये होते त्यावेळेस राष्ट्रवादी आणि काँग्रेसची युती असताना सुद्धा कोणीही बापूंना पाठिंबा दिलेला नाही, हे हे सबंध महाराष्ट्रांना माहीत आहे.
हम्म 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 हम्म
यंदा बापू बापू ओनली बापू.
बोलली बापू.
हां, आनंदभाऊ माने.
कोण आहे उमेदवार माहित आहे नगराध्यक्ष पदात? आनंदभाऊ माने.
माने वन साईड येणार आनंदभाऊ माने काम करते जनते सगळ्यांना.
कायसाठी आनंदभाऊ काम करते? काय काय काम करते?
होय, सगळेच तळागाळात जाऊन काम करते आनंदभाऊ माने.
तळागाळात काम करते. काय वाटतंय
आनंदभाऊ येणार निवडून फिक्स, कारण आनंदभाऊची कामं शहरात भरपूर आहेत आणि जनसंपर्क एवढा आहे आनंदभाऊचा की इ- इतर कुठल्याही माणसाचा जनसंपर्क एवढा नाही.
कशासाठी? हम्म बर,
आणि शहाजी बापूची साथ आहे त्यांना एवढी मोठी. शहाजी बापून गेल्या पंचवर्षात जे विकास कामं केले ते ती कुणाला सांगायची सुद्धा गरज नाही. एवढे
काय साधारण एक दोन सांगा महत्वाचे विकास काम काय केले शहरात?
भुयारी गटार भुयारी गटार आणि ते आपलं
बर. हम्म
बायपास रस्ता,
बायपास रस्ता, पुन्हा
हम्म
प्रशासकीय इमारत,
प्रशासकीय इमारत, पुन्हा
हम्म
आता नगर नगरपालिका
अजून अशी
काय काय
प्रशासकीय इमारतीचं पंधरा कोटीचं काम चालू आहे.
बर
आता नगरपालिकेची मोठी इमारत चालू आहे बांधकाम, भुयार गटाराचं काम चालू आहे.
बर बर बर
आता दोन व्यापारी संकुलित मार्केट यार्डामध्ये चालू आहे, ईदगाह मैदानात चालू आहे, बायपास रस्त्याचं काम चालू आहे.
ईदगाह मैदान झालं.
भरपूर निधी आणला शहाजी बापून.
ही सगळी कुणी केली कामं?
एकनाथ शिंदेच्या मार्गदर्शनाखाली एकनाथ शिंदेनी जी काय मागेल ती बापूंनी एकनाथ शिंदेनी त्यांना दिले.
आता ईदगाह मैदानाचा विषय निघाला, ईदगाह मैदान शहाजी बापूंनी इथं केले, ती कसं झाले, काय किती कोटीचं काम आहे माहित आहे का?
हे साडेचार कोटीचं काम आहे ईदग्याचं.
बर, कसं झाले काम?
चांगलं झालं, एक नंबर केलं आहे काम.
बर बर.
अख्ख्या महाराष्ट्रात नाही.
आता सांगोल्यातला जे काही मुस्लिम समाज आहे ते कोणा पाठीमागे उभा राहील?
हे हे आनंदभावाच्या मागं राहणार शहाजी बापूच्या.
कारण?
कारण म्हणजे त्यांनी कामं केली तसं.
बर, आता हे शेतकरी कामगार पक्ष भाजप सोबत गेलाय, काय वाटतंय तुम्हाला?
काम हे चुकीचं केलंय ना शेका पक्षानं.
का का
हे भाजपापतीचं आहे ना पाहिलं होतं, सगळ्या सांगोल्याकरांचा साथ
हम्म
छेद दिला या
दोष दिला.
काय म्हणताय?
गणपतराव देशमुखांच्या विचाराला छेद दिला या शेतकरी कामगार पक्षाच्या या मागच्या पिलावानं सगळ्या.
तर बाबासाहेब देशमुख म्हणतात मी विकास कामासाठी गेलोय.
विकास कामासाठी काय सुद्धा नाही, काय काय नाही. जे पाठीमागे जे काय घडलेल्या गोष्टी आहेत त्या त्या गोष्टी निस निस्तारण्यासाठी तिकडे गेले आहेत.
हा हा त्यासाठी गेलेले. बर बर काय वाटतंय तुम्हाला, भाजप सोबत शेतकरी कामगार पक्ष गेलाय त्यामुळे काय अं, आनंद मानेला फटका बसला असं वाटतंय का?
हां, पक्षाची आज वाताहत केली सगळी. हां.
नाही नाही, आनंद माने जास्त मतांनी येणार ज्या यावेळेस.
किती मतांनी येतील आनंद माने?
पाच हजार आहे आसपास, पाच हजार आहे आसपास.
हा, पाच हजार आसपास. थोडं पुढे काय वाटतंय तुम्हाला, कोणा हवाय सध्या सांगोल्यात?
सध्या आनंदभाऊ माने यांचीच हवा आहे, कारण त्यांचा लोकात जाणार म्हणजे लोकात जाऊन मिसळतात आणि लोकांच्या गोरगरिबासाठी काम करतात.
कारण बर बर
तर सध्या त्यामुळे आनंदभावांची हवा सध्या जास्त आहे.
आनंद भाऊचं एक दोन काम सांगा तुमच्या शहरातली.
सध्या ईद मैदान आहे किंवा आपला आंबेडकर पुतळ्यासाठी दिलेलं किंवा सध्या त्यांचा वाढदिवस असेल तर ते वृक्षारोपण करतात.
बर हम्म
प्रत्येक म्हणजे वाढदिवस असेल त्यांना एक झाड लावा असं, आणि इतर कामं भरपूर आहेत आनंदभावांचे.
हम्म ठीक आहे. तुम्ही कुठले?
नमस्कार सांगोला.
बर, काय आता सध्या कसं वाटतंय, आनंद माने येतील का पुढे शेतकरी कामगार पक्ष भाजप उमेदवार
आनंदभाऊ हे वनवे येतील, ते चार ते पाच हजार मतांनी निवडून येतील.
कशा पाय येतील निवडून?
त्यांच्या विकास कामाची पोचपावती त्यांनी दिलेली आहे.
बर
रात्रंदिवस ते लोकांसाठी झटतात.
हम्म हम्म
आणि विशेष म्हणजे त्यांनी ज त्यांच्या वाढदिवसी जन्मी जन्माला येणाऱ्या मुलींसाठी त्यांनी एक रक्कम दिलेली आहे.
हम्म बर, त्याचा फायदा होईल निवडणुकीत,
त्याचा फायदा होईल, शंभर टक्के होणार.
शंभर टक्के फायदा होईल.
हां.
शेतकरी कामगार पक्ष भाजप सोबत गेलाय, काय चूक झाली का बरोबर झाली?
हे प्रथमतः शेका पक्षाने हे जे अं, जनतेबरोबर जे गद्दारी केल्यासारखे थोडक्यात आम्हाला म्हणावं लागेल.
गद्दारी का?
गद्दारी म्हणजे जनतेला ज्यावेळेस आम्ही दोन हजार अं, ज्यावेळेस म- ब- आमदार केलं त्यांना, ज्यावेळेस रात्रीचा दिवस दिवसाची रात्र आम्ही केली, त्यांना आमदार पदापर्यंत पोच केलं, त्यांनी आमच्या जनतेला दिशाहीन केलं की जनतेला एका ठिकाणी घेऊन त्यांनी सभा घेऊन वगैरे जे काही जर केलं असतं तर जनता त्यांच्या पाठीमागे गेली असती.
हम्म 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 हम्म
आज पूर्णतः जनता पूर्णपणे नाराज आहे त्यांच्यावरती, असं मी या तुम बोलू शकतो.
हम्म हम्म बर, आता काय फायदा तोटा होईल इकडं दोघं कोणाला होईल?
फायदा होणारच. आता सध्या तर पारडं जड शहाजी बापूचं पूर्णतः पारडं जड आहे, त्यामुळं आमचं शहाजी बापूशी मताशी सहमत आहे.
बर, शहाजी बापूच्या.
आता ज्या पन्नास ते साठ वर्षामध्ये ज्या पक्षानं कुठलाही विकास केलेला नाही त्याच पक्षातला सत्तर वयाचा व्यक्ती इतर पक्षासोबत युती करून त्या पक्षात अर्ज टाकून विकास करण्याची त्यांनी योजना आखलेली आहे.
हम्म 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 हम्म
आता पन्नास वर्षात जो विकास झालेला नाही तो हा सत्तर वर्षाचा व्यक्ती काय करणार?
हम्म
आमची अपेक्षा त्यांच्याकडून आता राहिलेली नाही. त्यामुळं आम्ही संपूर्ण वार्ड क्रमांक सहा अ आणि सहा ब हा पूर्णपणे वनवे आनंद माने आणि जी काय शिवसेना नगरसेवक असतील चेतन राऊत आणि सीमाताई सरगर यांना पूर्णपणे निवडून देण्याचा आम्ही निश्चय केलेला आहे.
हम्म. पण आता की भाजप केंद्रात आहे, राज्यात आहे, भाजप सगळी त्यांच्याकडे आहे.
भाजप जरी भाजप जर इथं आलं तर अनगरसारखी परिस्थिती होणार आहे.
हं. बर.
आपणाला सा तशी परिस्थिती करायची नाही.
हम्म.
आपणाला शांत सा तालुका हा कायम ठेवायचा आहे आणि तो विचार फक्त आबासाहेबांचा विचार आहे, तो विचार आपणाला पुढे चालवायचा आहे.
हम्म. हम्म. आबासाहेबांचा विचार बाबासाहेब देशमुख चालवते का कमी पडते?
कमी पडतात,
कसं?
कारण ते एका मोठ्या पक्षाच्या दबावाला बळी पडतात असं मला म्हणायचं.
हम्म.
आणि मलाच नाही, या तालुक्यातील पूर्ण जनतेला म्हणायचं आहे, पूर्णपणे दबावाला बळी पडतात.
हम्म. हम्म.
कारण भाजप एक असा, मी पण भाजपचाच कार्यकर्ता होतो, परंतु मला हे दबावतंत्र त्यांचं मान्य नाही आता, म्हणून मी बापूंच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे.
बर. हम्म.
बापूंवर माझा विश्वास आहे, एकनाथभाईवर विश्वास आहे आणि इथं तळमळीनं काम करणारा आनंद माने यांच्यावर विश्वास आहे, यासाठी मी शिवसेनेत प्रवेश केला आहे.
हम्म. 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 आता ह्याच्या आधी पण शिव इथली सत्ता जी होती ती आनंद मानेंकडे होती, नगराध्यक्ष होते. काय विकास झालाय शहराचा?
विकास आता बघताय तुम्ही, दोन हजार कोटीचा निधी दिलाय एकनाथभाईंनी, अजून कसला तुम्हाला विकास पाहिजे?
हम्म. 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 दोन हजार कोटीचा निधी दिलाय इथं शहरात.
हो हो.
बर, काय वाटतंय तुम्हाला, विकास झालाय का? सांगू.
शहराचा विकास चांगल्या प्रकारे झालेला आहे. काय आपल्या सीटा कमी पडल्या होत्या मागच्या बारीनं, त्यामुळे विकास होऊ शकला नव्हता.
हम्म. बर. हम्म.
परंतु आता सर्व तेवीसच्या तेवीस उमेदवार आणि नगराध्यक्ष सर्व सीटा आमच्या निवडून आल्यानंतर शहराचा विकास चांगल्या प्रकारे होणार आहे.
आनंद मानेंच्या पाठीमाग का लोक उभा राहतील?
गरिबांचा नेता आहे ते, प्रामाणिक नेता आहे.
हम्म. हम्म.
दिलेल्या शब्दाला जागणारा नेता आहे.
लोकांची तळमळ आहे त्या माणसाची.
हम्म.
लोक त्या लोकांसाठी अर्ध्या रात्री ती माणूस उभा राहतोय.
हम्म. आणि दुसऱ्या बाजूला आता ज्येष्ठ नेते आणि बनकर, त्यांचा अनुभव आहे.
आहेत बरोबर आहे, पण आनंदभाऊ मानेंचं पारडं जड आहे सध्या.
बर, तर काय म्हणजे तुम्हाला सुद्धा वाटतंय का, तुमची अशी भावना आहे का की शहाजी बापू पाटलांना एकटं वगैरे पाडलं जाते?
हम्म.
कारण शहाजी बापूंनी ही खंत बोलून दाखवली.
बापू वाघ आहे वाघ.
हम्म.
बापू कोणाला घाबरणारा माणूस नाही.
हम्म.
आणि आजचा आजचं बापूचं भाषण सगळ्यांनी ऐका,
आतापर्यंत शहाजी बापू
हम्म.
समजून जाईल बाकी सगळं सर्व.
बर, काय आवडले शहाजी बापूंच्या भाषणातलं आज?
बापू तडाखेबाज भाषण केले बापूने आज.
हम्म.
विरोधकांचा धुरळा उडवलाय बापूंनी.
हम्म.
आणि बापू चांगल्या प्रकारे शहराचा विकास करतील.
हम्म.
आणि नगर विकास खाते जे आहे ते एकनाथ भाईंकडे आहे.
हम्म.
त्यामुळं स शहराच्या रस्त्याचा विषय जे आता एकनाथ भाईंनी सभेतच सांगितले की पूर्ण विषय सत ऐंशी कोटी रुपये निधी मंजूर करणार म्हणून, आणि
हम्म.
बापून बघा, बापूने आज आजच्या भाषणात जे आमदार साहेबांचं नाव घेतलं,
लगेच होणार.
हम्म.
आमदार साहेबांचं विचार जपण्याचं काम बापूने सुद्धा केलंय.
हम्म.
मी तुम्हाला सांगतो, गणपतआबांचा विचार, हां, राजकीय वारसा बापूंना सुद्धा आहे.
म्हणजे गणपत आबांचा का? हम्म.
आज बापू सुद्धा एकनिष्ठ आहेत, थांबलेत, सगळी एकीकडे झाली सुद्धा या तालुक्या जनतेला भविष्यात यदा कदाचित काय वेगळ्या दडपशाहीला सामोरं जाऊ नये म्हणून बापू एक छती ढाल आहे या जनतेसाठी.
नाही नाही, गणपत आबांचा वारस वारसा शहाजी बापू जपतात म्हणते, पण ती बाबासाहेब आहेत की त्यांचे वारस तर.
नाही गण हो का, विचार कसा आहे तुम्हाला सांगतो मी, जे शा शांतता टिकवण्याचं काम बापूने आणि आमदार साहेबांनी पण केलं.
हम्म.
तीच बापू आज ह्या सगळी एकीकडे असताना बापू एकीकडे लढते, ह्याचा अर्थ जनतेसाठी बापू, हां जनतेसाठी बापू आहेत.
बर. हम्म. आज आज एकनाथ शिंदे आले होते, किती होती गर्दी?
गर्दी भरपूर होती.
बर. काय नगराध्यक्ष म्हणून कुणाची बाजी लागल?
असाच प्रेम आनंदभाऊ माने.
का आनंदभाऊ माने?
आनंदभाऊ माने हा गोरगरिबांचा कैवारी आहे आणि गोरगरिबांसाठी व्यक्तिमत्व त्यांचं चांगलं, म्हणजे काम विकासा बाबतीत किंवा माणुसकी बाबतीत सुद्धा तो माणूस चांगला आहे.
बर. हम्म. बर. पण आता इथे शेतकरी कामगार पक्षाचा आमदार आहे की इथं इथं आता शेतकरी कामगार पक्षाचा आमदार तुम्ही निवडून दिला इथनं, सांगोलकरांनी दिलाय.
हां, कुठं आमदार आहे? काय केलं आमदारांनी? अहो, कोणी दिला? ज्यांनी दिला त्यांना समजलं पाहिलं होतं. क- विकास आहे का काय?
हं. हं. पण आता म्हणतात की विकास करायचा पण भाजप सोबत आहेत.
आज दीड वर्ष आता भाजपसोबत, आता त्यांच्यात त्यांचा विकास झाला नाही म्हणून भाजपसोबत जाऊन विकास होणार आहे का?
बर. हे तुम्हाला पटलंय का शेकाप भाजप सोबत जाणं हे पटलंय का तुम्हाला?
नाही. आमचा एकच प्रयत्न होता, बाबासाहेबांनी स्वतः लढवलं असतं तर स्वबळाव गणपतरावांचा एक निष्ठा म्हणून, एक विजय म्हणून थोडक्यात त्यांचं इज्जत काय असेल ते म्हणून झालं असतं.
नाही का? हम्म. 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 हे पटलं नाही तुम्हाला?
नाही पटलं नाही.
किती लीड न
म्हणजे लीड एक पाच हजार.
आनंद माने लीड किती मोजायचं? होय, किती किती लीड मोजायचं?
पाच हजाराच्या फरकाने येतील की आनंदभाऊ.
कसं काय पाच हजार फरकान? कारण
आनंदभाऊचा इथं ग्राउंड लेवलला सगळ्यांशी संपर्क आहे आणि इथल्या स्थायिक आमदार आहेत गणपतराव देशमुखांचे नातू, त्यांनी ह्या वर्ष झालं ह्या तालुक्याचा जे विकास केला आहे
बर बर हम्म. हम्म. हम्म.
ती विकास कामं तालुक्याला एकही काम माहीत नाही, एक वर्ष होऊन गेलं.
बर.
आणि आनंदभाऊ हे असं व्यक्तिमत्व आहे की ग्राउंड लेवलला पाक लहान बाळं असते ते सुद्धा इथं ओळखते त्यांना, त्यांचं कार्यच तसं आहे इथं.
हम्म. बर. बर. अरे गणपत आबाचे नातू आहेत बाबासाहेब देशमुख, त्यांनी विकास केला नाही असं कसं काय म्हणताय तुम्ही? एक वर्ष झालं की.
ह्या आमदाराचा असा विषय आहे, हा माणूस असा आहे की ढोलकीसारखा आहे, एका बाजूला वाजवलं वेगळा आवाज येणार आणि एका बाजूला वाजवलं वेगळा आवाज येणार.
हम्म. बर. बर.
ह्या बाबासाहेबाला मी मतदान दिलेलं आहे, पण आमच्या मनात एक असा विचार होता की हा तरुण आहे, काहीतरी काम करेल, तालुक्याचा विकास काहीतरी करेल, तरुणांना हातभार काहीतरी हाताला काम देईल.
हा. हा. हा.
पण अलीकडच्या काळामध्ये असं दिसून येतंय की हा माणूस सरड्यासारखा कलर बदलतोय असा आहे.
बर. बर. काय आधी आधी तर आश्वासन सगळी तुम्हाला दिली होती, त्या आश्वासनांवर सांगोलकरांनी आमदार केलं.
त्यामुळं काय काय नाही, ही ह्यांच्या स्वार्थापोटी कुठंही पळायचं, ह्यांचा ह्यांना आता स्वतःची भीती वाटायला लागली की आपण कुठं लपून बसायचं.
बर.
ह्यांचं अगोदरच सगळं मॅनेज झालेलं होतं, त्यामुळं आता त्यांच्यावर बोलण्यासारखं काय राहिलंच नाही तालुक्यात,
बर. बरं, आता ही बाबासाहेब देशमुखांनी भाजपला साथ देणं ही पटले का तुम्हाला सांगोलकरांना?
अजिबात नाही.
का?
आदरणीय आबासाहेबांनी जे आजपर्यंत सगळ्या तालुक्याचा विश विकास केला आणि आबासाहेबांच्या विचाराशी हे सहमत आम्ही सगळे होतो.
हम्म. हम्म.
आमच्याही मनात असा विचार आला की आबासाहेबांनी जी काम केलं तालुक्यामध्ये तसं त्यांचे नातू काम करतील असं आम्हाला वाटलं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्यांनी काय तर वर्ष अजून झालंय आता, तोपर्यंत ह्यांनी ह्यांचं वेगळंच ह्यांचं एक वेगळंच ह्यांनी कलर दाखवायचं चालू केलं लोकांना.
हम्म. तुम्हाला काय वाटतंय, बाबासाहेब देशमुखांनी ह्या वर्षभरात काय विकास केलाय का?
गेला असेल पण आमच्या हिशोबात तर काय नाही. मग आनंद भाऊला आम्ही हे करतो.
आनंदभाऊ माने कशा पाय कारण
आनंद भाऊ मान तर माणूस गोरगरिबासाठी झटतो ना तो.
काय जर तुम्ही काय करतो?
अहो काय एखाद्या काम आड आड अडचणी ह्यांना मग हे करणं, त्यामुळे आनंद भाऊ आमचा कायम फिक्सच आहे.
हम्म. आता शहाजी बापू म्हणते मी आजारपणात भाजपचा प्रचार केला आणि भाजपनं माझ्या पाठीत खंजीर खुपसला.
बरोबर आहे बापूंचं, बरोबर आहे, शंभर टक्के बापूंचं बरोबर आहे हो.
हम्म. बरोबर आहे बापू.
बापू
होय, बापू म्हणते मी भाजपच्या उमेदवाराचा प्रचार केला, माझा आजार पण बाजूला ठेवून, आणि भाजपनं माझ्या पाठीत खंजीर खुपसला म्हणते, कस काय?
नाही, शंभर टक्के बरोबर आहे, शंभर टक्के खरं आहे. हे आधी महिना चार महिना झाला आधी प्लॅनिंग चालू होतं ह्यांचं, बापूला पाडायचं.
काय? बर, आमदारकीच्या वेळेस.
हा, आमदारकी वेळेस बापू म्हणले आता सभेला दोन महिने मला अजून कळलं होतं, हे ब- अगदी बरोबर आहे.
हा. हम्म हम्म हम्म. बापूंनी काय तवा निर्णय घेतले नाही बापू?
बापू मित्र मित्राच्या वागायला गेले ना.
बर, होय. काय वाटतंय तुम्हाला, बापूवर काय अन्याय करायला लागली का सगळे मिळून?
सगळे मिळून अन्यायच करायला लागले ते.
बर,
आणि सगळी ज्या पुढारी एकीकडे आणि बापू एकीकडे पडलाय.
हा, बर.
ए इकडे हो, आमच्या आदळकराचं
आता लोक काय करतील?
लोक लोक बापूच्या पाठीशी राहणार.
काय मत आहे बघूया एकदा. हो का, यांचं एक मत काय बघा ह्यांचं.
का बर? थांबा थांबा, का बर लोक बापू या मागे राहतील?
असू दे की बापू,
बापू ही खणखण नेता नेता बी आहे आणि कुठलं फोन केलाही बापू हजर
हम्म.
आम्हाला
राहतोय.
आणि बाबासाहेब देशमुख?
बाबासाहेब आवडतात, बापू आवडतात,
बाबासाहेब देशमुख आपल्याला काय एवढा अनुभव नाही, आत्ता उतरलाय मैदानात.
होय. आता ही तुम्ही सांगा, तुमच्यावर शेवट करतो.
जुने जुने.
हा बोला की.
गणपत आबा भाजप सोबत कधी गेले नाहीत, त्यांचं नातू बाबासाहेब देशमुख आमदार झाले, आता त्यांनी भाजपकडे त्यांचा माणूस गेला एक.
नाहीच गेलं गेलं गे
तेच आम्हाला वाईट वाटतंय हो.
काय वाटतंय तुम्हाला?
ते तेच वाईट वाटतंय की त्यांनी अं, हे सोडलं ना सगळं,
आम्हाला तेच वाईट वाटतंय हो.
काय?
मतलबच केलं सगळं, मतलबासाठी केलं.
स्वार्थासाठी त्यांनी केलं हो,
हा मतलबासाठी.
बर,
स्वार्थासाठी केले, स्वार्थासाठी केले.
पण ते म्हणतात की आम्ही विकास करायसाठी गेलो.
कशाचा विकास करायचा? ह्यात असा विकास होतोय तासाला दोन तासाला पक्ष बदलून
हम्म हम्म
अरे तुम्हाला काय बी करत असलाच, काय बी करत हे करत बसला तर चालतंय का असं?
<laughs>
हम्म
एक नेता येडा हे मतदान येडावी एवढे.
तासा दोन तासाला विकास होतोय.
हम्म.
सकाळी एक आणि दुपारी एक होतोय, असा विकास होतोय.
बर.
सकाळी एक जणासंग आणि दुपारी एक जणासंग जाऊन विकास होईल का? अहो बायको सुद्धा भाकर घालाय नाही असं काय तुम्हाला सांगाय
आता ही गणपत आबांचं राजकारण तुम्ही बघितलंय आणि आता बाबासाहेब पण बघताय, काय दोघांमध्ये फरक काय वाटतो तुम्हाला?
बघितलंय की पण बघता लय फरक आहे आसमान.
हा.
बाबासाहेबाचं कार्यकर्ते वेगळे आणि बाबासाहेब वेगळे.
बाबाच शंभर टक्के ही कुठे झिरो मध्ये ही पुण्यानं हे काय म्हणते ते वतनावर आल्यावर मैतानं ते कसं वारसानं येतं तसं आलेलं आहे.
हम्म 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 हम्म.
ह्याचं काय आहे कारकिर्दी ही तसं अनिकेचं चांगलं,
बर.
अनिकेचं वडील तर धडपडत होते इथं.
हम्म. मग तरी पण बाबासाहेबाला आमदार केले की सांगून करायला.
तर हां केलं की मग ते आता करणाऱ्याने केलं की, पण दुसऱ्याने केलं नाही ना.
हा, ठीक आहे.
हां.